तो बघ खेळतोय त्याच्याबरोबर पकडा पकडी. तो धावतो कसा बघ बाबा, उचलून पुचक पुचक.
घ्यायचं घ्यायचं घ्यायचं, पकडूया.
इकडे दुसरा येईल पकडायला.
आता आता आलो बाहेर ना.
त्याला पकडायला गेला, तुम्हाला कोणी पकडून घेऊन जाईल मग.
बावा धावतोय, बावा लहानपणीतला. तो पण पाय गुडेल आहे म्हणतो.
नमस्कार मित्रांनो, मी रोहित मोरे. आम्ही कोकण कलाप्रेमी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला आजचा दौरा आहे सिंहगड. आम्ही ऑलरेडी पोचलो आहे इकडे पायथ्याशी आणि आम्ही
मी उमेश मोरे, आम्ही जावळीचे मोरे, 96 कोळे.
96 कुळी, 96 कुळी मराठा. तर आमची गाडी आली, आम्ही विदाऊट बुकिंग आलो आहे. त्याच्यामुळे इथं जेवढे जेवढे बॅनर दिसत आहेत सर्वांना फोन करतो आहे, पण कोण फोन उचलत नाही. सकाळचे 5 वाजलेत आणि 6 वाजता गेट ओपन होतं आहे. इकडे सिंहगडची एंट्री 6 वाजता आहे. सकाळी 6 ते संध्याकाळी 6 ओपन असतं ते, बाकी बंद बाकी टाईम. तर चला, आता आपण एक ठिकाणी कॉन्टॅक्ट केला आहे, तर ते बोलत यायला एक रूम घेतला आहे आम्ही. तर जाऊन पटापट बघूया की कसं आहे ते. आम्हाला फक्त फ्रेश व्हायचं आहे, आंघोळ आणि बाथरूम, डायरेक्ट गड चढण्यास सुरुवात. तर 500 मीटर आहे असं इकडे लिहिलं होता. बघूया आतमध्ये काळोख आहे, काय कळत नाही. बघूया आपण चालत चालत जाऊन. हां,
फोन कर ना सर, त्याच्या पुढे जायचं त्याला. फक्त हगुबाई डगुबाई करा निघा. आंघोळ करायची डायरेक्ट महाबळेश्वर.
सकाळचा अलाराम झाला.
trecking ला असा घेऊन जायचा.
चला मित्रांनो, पाहत आपण वरती आलेलो आहे आणि आपण trecking पॉईंटनी trecking मार्गाने नाही जात आहे, कारण की आपल्याला दगडूशेठ हलवाईचं गणपती दर्शन पण करत आहे. त्यामुळे आपण डायरेक्ट जाणार आहोत. आणि थंडी आहे ऑटोमॅटिक. हवा बघा, 11 ते 12 सेल्सिअस तापमान आहे इकडचा.
आणि हा बघा पार्किंग झोन, म्हणजे गडाच्या पायथ्यापर्यंत गाड्या येतात. सुंदर सकाळ, काय निसर्ग आहे. मागच्या साईडला गड आहे आणि इथून उजव्या साईडने जायला मार्ग आहे. तर आपण सुरुवात केली आहे गडावर चढण्यास. हो, मस्त गरम गरम वाफा येतात, शेंगा आहेत आणि मका आहे. थंडीतून गरम गरम खायला मजा येईल, एनर्जी पण वाढेल तुमची. बघा किती मस्त दिसते, सजवून ठेवलं आहे.
देतो तुम्हाला शेंगा ताई, पेरू मसाला कैरी.
तर आपण पुण्याच्या दिशेने येतोय, मग आपल्याला 3 दरवाजे लागतील. त्यातला बघा पहिला पुणे दरवाजा, 3 दरवाजे दिसतील तुम्हाला या मार्गाने येत असाल तर.
नाही, तिकडे उतरायला लागणार.
इधर से जाएंगे तो पूरा ऊपर से घूम के इधर से आएंगे.
कुठल्या साईडला बघायला राजगड Killa?
या गुगल यायला विचार,
जेमिनी.
जेमिनीला विचार.
कुठल्या साईडला होता?
कॉफी कॉफी नाही भेटेल इकडे. चाय मिलेगी, पीने तो पी.
बा उडाले उडाले.
ये घाई नको.
यादवजी, ते तोफखाना.
चलिए एक बार चलिए और टेस्ट करने के लिए बस.
आता जाऊन तिकडे उतरूया तिकडून.
चल, उल्हासच राहत अजून काय.
हाँ, तू नीचे से चढ़ने का था, तू यहाँ तक आके इतना ऊपर चढ़न चढ़ाई है.
नाही ना वर.
20-30 काढते काढायचे काय?
हा.
मी खायची व्हॉट्सअपला टाकतो.
तर मित्रांनो, हा पण किल्ला खूप मोठा आहे. तर बघायला गेला तर जर तुम्ही फिरलात तर 1.5 ते 2 तास पाहिजे वरती फिरायला.
या काळातला
जर trecking करत असाल तर चढण्यासाठी 1.5 तास पाहिजे. नॉर्मल जर आलात तर 20 ते 25 मिनटं. आम्ही पुढच्या trecking करून येऊ.
तुला रंगाबाद एक पण झाड असं नाही, सगळ्या पानावरती नाव आहे.
तर पाहिलं मित्रांनो, तिथे लोक इतिहास पाहायला येतात, महाराजांचा किल्ला पाहायला येत आहेत आणि काय करून बसत आहेत. तर असल्या लोकांनी ते येऊच नाही पहिली गोष्ट. आणि काय म्हणजे काय बोलायचं या मानसिकतेबद्दल. तर मित्रांनो, वारा पाहू शकता तुम्ही किती इकडे, एकदम खतरनाक असा वारा आहे. थंडी पण मजबूत आहे एकदम.
अरे मावळाच्या बसा ना भेंडी.
मित्रांनो, आपला नाश्ता करण्याचा टाइम झाला आहे.
अरे हे तभी ले लेना भाई. यादव बोल रहा है, यादव को बोल रहा हूँ मैं.
मस्त एकदम पद्धतशीर बसून झाडाखाली.
जय शिवराय.
जय शिवराय मित्रांनो.
जय शिवराय.
आता मटका दही आहे काहीतरी, त्याची ट्राय आणि नाश्त्याची ऑर्डर दिली आहे, तर आता येईल नाश्ता.
हे आमचे हे मुखिया.
हे आमचे मुखिया.
तब कुछ नहीं लगा था, तो उसके बाद ऐसा इतना बड़ा तो कभी नहीं हुआ मतलब.
And then start climbing. अभी तो खैर रोड बन गई है.
तसं होतं मी करतो. राहू दे, सोड.
एक तास बोललो.
नाही, 25 मिनिटं.
चालत चालत तर.
हा बघ, तुम्हाला उतरायला 25 मिनिटं.
अर्धा तास लागला.
15 मिनिटं सांगा.
थोडा भरोसा द्या त्यांना जाता जाता.
चला आवाज देत चला, आवाज देत चला.
पाय पोरांना जाऊ दे, पाय थरथरतंय.
जय जय महादेव झाला झाला आला.
चहा बंदच केलाय. एक ब्लॅक कॉफी नाही तर ग्रीन टी एवढंच घेतो.
तर मित्रांनो, आपला गड तर फिरून झाला. 2 तास आपण लागले, 2 तास आपण गड फिरलो वरती मस्त की आरामात. खूप मोठा गड आहे, मोठा किल्ला आहे. आता आम्ही उतरताना trekking च्या मार्गाने उतरतोय. उतरताना आमच्या माणसांची हालत बेकार झाले, तर चढताना जरा मजा झाली असती. पुढच्या वेळी नक्की ट्राय करू. हा कृष्णा, ये स्पायडरमॅन सारखा ये, इकडे तिकडे जाळ्या टाकून.
नक्की नाही ट्राय करायचं.
मी नाही, आई बोलले मला तर तिकडूनच जायचं होतं.
चला मग उतरताना म्हणतोच की मग शॉर्टकट कधीच घ्यायचं नाही.
म्हणजे मी शॉर्टकट म्हणून नाही घेतला, मला वाटलं तोच प्रॉपर वे आहे.
कोंढाणा कोंढाणा.
तर मित्रांनो, फायनली आपण खाली आलो आहे.
कोंढाणा.
कमीत कमी 1.5 ते 2 तास लागले आम्हाला उतरायला. चढायला बहुतेक 4 तास लागले असते. पुढच्या वेळी नक्की नक्की ट्राय करणार आहे.
हा माणूस नक्की चढला नसता.
असं. आणि हा fort बघायचा.
मी तर गेलो पण नसतो.
तर चला, हा आपला सिंहगडचा Vlog इकडे संपवतो आणि आता निघायचं पुढच्या दौऱ्यासाठी महाबळेश्वर. तर तुम्हाला पार्ट 2मध्ये दिसेल व्हिडिओ. चला बाय, जय शिवराय.